सो <laughs> it's मज्जाच्या माय फोन या सेक्शनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे rucha gaikwad आणि आपण खूप मजा करणार आहोत. लीस्ट युज्ड ॲप मला असं वाटतंय ते आहे झी फाईव्ह, कारण ते चालत नाही, अजिबात चालत नाहीये माझं झी फाईव्ह. काहीतरी प्रॉब्लेम आला याच्यासोबत म्हणून, पण मला हे खूप बघायची इच्छा आहे रोज. My lock screen is this Jainman आणि my wallpaper is also that one. तो तोच आहे, तोच आहे, ब्लर्ड आउट आहे. मोस्ट यूज इमोजी फुला फुलांचे, मी खूप सारे फुलं यूज करते, स्पेशली that पिंकवाला. हे इंटरेस्टिंग आहे. Last picture in camera roll आहे सुशी, कारण मला सुशी खूप आवडते <laughs> आजकाल आणि मी सुशी खायला गेलेले काल. नाही, अजिबात नाही, कारण की तो थोडासा क्रॅक झालेला आहे आतून. I can tell I can tell. आई, त्यानंतर सिद्धी, जी आत्ता <laughs> माझ्या सेटवरची माझी क्रिएटिव्ह आहे, तर मला सेटवर पोचायला उशीर झाला किंवा काही अंदाजा असेल किंवा काही झालं तरी सध्या कामाशी निगडीत तिचा नंबर मी ठेवेन. आणि अजून एक स्पेशल नंबर आहे जो मी नाही सांगू शकत. कोणाचंच नाही, नाही कोणाचंच नाही. I think मला सगळ्यांची प्रायव्हसी रिस्पेक्ट करायला आवडते. सगळ्यात आवडता फोटो I think आत्ता माझा करंट आहे हा, आणि हा निंगी आहे. हे माझं दीड वर्षाचं माऊ आहे आणि मला हा प्रचंड आवडतो. ऑब्व्हियसली ह्याच्याशिवाय मी नाही जगू शकत. आणि he is माय. नाही, अजिबात नाही. खूप काळ असं काही नाही, खूप काळ लांब राहू शकते. म्हणजे अनलेस अँड अंटील काही इम्पॉर्टंट काम नसेल किंवा कोणाशी बोलायचं नसेल तर माझा फोन बाजूला, म्हणजे मी घरी जेव्हा जाते तेव्हा माझा फोन बाजूलाच पडलेला असतो. I think पाच हजारापेक्षा जास्त असतील, कारण मला मेमरीज कॅप्चर करायला खूप आवडतात. रील. निंगी. नाही नाही यार, कोणालाच. माझी एक मैत्रीण आहे ऋता, ऋताला आपण कॉल करूया. माझी एक मैत्रीण आहे ऋता, आपण तिला प्रँक करूया.
Yes darling.
Ruta, Ruta, ऐक ऐक, प्लीज ऐक.
बोल ना.
ऐक ब्रो, तू सेटवर येऊ शकतेस का? कारण की मी खूप जोरात पडले.
व्हॉट?
या.
थांब आले.
ऐक ऐक ऐक, फ्रँक आहे, फ्रँक आहे. इट्स मज्जा म्हणून आम्ही एक सेगमेंट करतोय. तू स्पीकरवर आहेस आणि प्रँक करायचं होता, तर I was like मी माझ्या एका मैत्रिणीला कॉल करते आणि मी तुला कॉल केलाय.
आई शप्पथ. बाई, कसली फाटली माझी माहिती आहे.
<laughs> तू स्पीकरवर आहेस अगं, तू स्पीकरवर आहेस.
Sorry.
Okay, I will call you back, I will call you back.
आई ग, Okay okay.
As you can see, माझ्या कुठल्याही फ्रेंड्सना कॉल करणं खूप खतरनाक असू शकतं. सो हा आहे माझा इट्स मजाचा what's in my phone segment and I hope की तुम्हाला खूप मजा आली असणार आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.